गेल्या महिनाभरापासून खरं तर माझ्याबद्दल जे बदनामी होत होती आणि त्या संदर्भात काही अपप्रचार होत होता, त्या संदर्भात खरं तर मी आज खुलासा देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी खरं तर गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे 20 ते 25 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे आणि आता खरं तर निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुका होऊ घातल्यामुळं विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी तालुक्यातील कोणीतरी मोठ्या व्यक्ती अशा भुरट्या लोकांना सुपारी देऊन माझी बदनामी करण्याचा षडयंत्र खरं तर रचित होते असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळं मी ज्या टायमाला मागे एकदा पत्रकार परिषद घेतली होती आणि आजही मी या ठिकाणी घेतोय, तर या ठिकाणी बंडू पांडुरंग उतळे या नावाची व्यक्ती गेल्या अनेक दिवसापासून पश्चिम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये खंडणी, ब्लॅकमेल हे सगळ्या गोष्टी करत असताना त्यामध्ये त्यांनी मलासुद्धा त्याच्यामध्ये ओवलं गेलं आणि म्हणून मी आता खऱ्या अर्थानं त्याच्यावरती तीन ते चार गुन्हे दाखल आहेत. खंडणीचा गुन्हा दाखल आहे, 353 दाखल आहे. मी स्वतःसुद्धा एक माझी बदनामी केली म्हणून मी त्याच्यावरती, हे माझ्याकडे आता हे बघा, ही ती व्यक्ती आहे आणि अशा प्रकारचे हे सगळे पुरावे मी मोबाईलमधून स्क्रीनशॉट काढलेले. त्यांना धंदा तेवढा जुन्नर तालुका मिरची चॅनल म्हणून त्यांनी खास माझी बदनामी करण्यासाठी काढलेला आहे महिन्यापूर्वी. आणि त्या चॅनलला तुम्ही आता चेक करा, माझी बातमी सोडून दुसरी बातमीच नाही. फक्त ओनली वन देवराम लांडे बदनामी हा चॅनलचं नाव आहे मिरची चॅनल. तर तशा प्रकारचं मी आता कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. मी आबरू नुकसानीचा दावा त्याच्यावरती लावलेला आहे 5 कोटीचा. तर ह्या माणसामुळं खरं तर माझी बदनामी राजकीय ढवळून निघालेली आहे आणि माझ्या लोकप्रियतेवरती त्याचा परिणाम झालेला आहे. त्यांना मी वेळोवेळी सांगितलं का हे तुम्ही का करताय बाबा, कुणासाठी करताय हे, मला का बदनाम करताय, तुमचं आणि माझं काही जमिनीवर भांडण आहे का, तुम्ही मला वेळोवेळी असं का बदनाम करता? तर त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट खंडणीची मागणी केली आणि त्यामुळं मला नाविलाजाने ही सगळं त्याचे मोबाईलचं तिथं स्क्रीनशॉट मारून मला हे कोर्टामध्ये दाखल करावं लागलं. आबरू नुकसानीचा 5 कोटीचा आबरू नुकसानीचा दावा मी खरं तर आता एक 2-3 दिवसामध्ये तो दाखलही होईल. सगळे कागदपत्र मी कोर्टामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारचं त्याचं मी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा तो व्यक्ती आहे, बंडू पांडुरंग उतळे. आणि त्याचं काही काही लोक म्हणतात की बुवा तुम्ही ते त्याच्यावरती खरं तर खोटे, खोटा बिटा काही नाही. हे सगळं त्याने गाडी भरताना, शासकीय आश्रमशाळेची चोरी करताना हे सगळं त्याच्यामध्ये चित्र आहे. आणि हे सगळं ते खरं तर अशा प्रकारचं ते हे आहे. आता हे बघा, इथं आपण बघू शकता, तर इथं हे शाळेवर लोक चढले, शाळेवर चक्क ते पत्रे खोलून काढतात, लोखंड काढतात, हे सगळं त्याचं हे असा प्रकरण झालं आहे. म्हणजे ते त्याच्यावरती चोरीचा पण गुन्हा आहे. त्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही तसे पोलीस स्टेशनला दिलेले अर्ज, हे PI साहेब असेल, दिलेला असेल, सगळ्यांचे अर्ज दिलेले आहेत. त्याच्यावरती तशा प्रकारच्या सगळ्या आता काही लोकांनी त्याची डायरेक्ट थेट याच्यापर्यंत ग्रामपंचायतचे ठराव आहेत, आपल्या अंजनावळा ग्रामपंचायत ठराव आहेत. त्याच्यामध्ये बघा, ते त्यांनी काही लोकांनी नोटरी केलेली आहे. हे नोटरी शक्यतो कोणी करत नाही. वकिलाची नोटरी म्हणजे ती कायदेशीर नोटरी आहे खरं तर. हे बघा, ही नोटरी केलेली आहे. ते हे त्या कमिटीचे सात लोक आहेत. म्हणजे जी शालेय शिक्षण समिती असते, आश्रमशाळा हायस्कूल अंजनावळे, त्या 11 लोकांनी ही कमिटी केलेली आहे. आणि त्या कमिटीने हा ठराव प्रकल्प घोडेगावला दिलेला आहे.
म्हटलंय काय ते?
हा?
काय म्हटलंय?
त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय का बा हे अशा प्रकारचं चौकशी होऊन यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. आणि याच्यामध्ये ही ग्रामपंचायत आहे. म्हणजे हे जवळजवळ असे चार पाच गठुडी तिथे आहेत. आणि म्हणून माझी त्यांना वेळोवेळी सांगणं होतं. आता पोलीस डिपार्टमेंटकडं तपास चालू आहे. मी आता खरं तर चौधर साहेबांनी खरं तर त्या पद्धतीची फिल्डिंग लावलेली आहे. आता ते वाईपर्यंत त्याचा शोध केला, आरोपी सापडत नाही. आणि मला तो पोलिसांचा भाग आहे, आरोपी सापडणं, गुन्हेगार असेल तर गुन्हा दाखल करणं किंवा कायदेशीर कारवाई करणं हा पोलीसचा भाग आहे. परंतु आत्तासुद्धा मला याचं वाईट वाटतं का तो माणूस एवढा धाडसाने स्टेटस ठेवतोय. मोरे साहेब, आज लाजिरवाणी गोष्ट वाटते का त्या माणसाला म्हणजे लाज लज्जा काय आहे का नाही? जो माणूस फरारी आहे तो माणूस मोबाईलला स्टेटस ठेवतोय, म्हणजे साधी गोष्ट आहे, निर्लज्जवानी. आपण हे बघा, हा एक स्टेटस आहे, हा एक स्टेटस आहे. जसं काय पिक्चरचे नट कसे फोटो काढतात असे फोटो काढून येडसरपणावानी. आणि मी त्याला फार असा तो मोठा हे आहे असं काय नाही, हा भुरटे चोर आहे. चांगले कपडे घालणे, विण करणे, गॉगल लावणे, लोकांना चुत्या बनवणे आणि खोटी दहशत निर्माण करणे, अशा प्रकारचा हा सराईत गुन्हेगार. परंतु योगायोगाने सर्व लोक पुढे आलेले आहेत. मी जुन्नर तालुक्यातील तमाम सर्व बांधवांना असं आवाहन करीन की आपण सर्वांनी कुणाचे खंडणी मागितले, कुणाकडं त्यांनी असं वेगळ्या पद्धतीचं हे केलं, त्यांनी सर्वांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करावं, कारण तो आता फरारी आहे. 4 गुन्हे गंभीर त्याच्यावरती दाखल आहेत. त्यांनी खेडच्या कोर्टामध्ये जामीन ठेवला होता, तो जामीन परवा त्याचा फेटाळलेला आहे, म्हणजे त्याला अटकपूर्वक जामीन झाला नाही. कारण त्याचं कारणही तसंच आहे की हा माणूस ज्या टायमाला पोलीस याला शोधतात, हा स्टेटस ठेवतो, हा मोबाईलवरून व्हॉट्सअप मोबाईलवरून हे करतो. आणि मला तर एक त्याचा संशय आहे की याच्या मागं जुन्नर तालुक्यातली कोणतरी एखादी मोठी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा आपण शोध करतोय का याचा कदाचित अशा भुरक्या पोराला सहकार्य करणं किंवा एखाद्याला कारण नसताना त्रास, किंवा आता आमच्या काही आदिवासी भागातल्या महिला आहेत, कोणाला पीठगिरणी असतील, कोणाला शिलाई मशीन असेल, तो अधिकार मंजूर करण्याचा शिव बिडू यांना असतो. माझा काही तो पार्ट नाही आहे, परंतु विनाकारण तुझी माहिती मागवत नाही मला 200 दे, तुझी माहिती मागत नाही मला 500 दे, हे अशा भुरटेपणा करून त्याची खरं तर गेल्या वर्षभरापासून चाललेली पश्चिम भागामधली खंडणी वसुली पोटभरी ही आता सध्या बंद झालेली आहे. आणि तशा प्रकारचे पोलीस त्याचा शोध करतात. अनेक पथकं मी SP साहेबांना भेटलो, SP साहेबांनी त्यांना अनेक पथकं लावलेली आहेत. मी तशा प्रकारचं निवेदनही दिलेलं आहे. आणि म्हणजे घाबरवण्यासारखं उद्धट स्टेटस ठेवणं किंवा आमच्या कुटुंबातील किंवा माझी नातवंड असेल, सुनबाई असेल किंवा माझी मिसेस असेल, घरातल्या माणसांना किंवा नातेवाईकांना माझ्या घाबरवण्यासाठी येडेवाकडं स्टेटस ठेवून अशा प्रकारचं मी तर आता पोलिसांना आता अशी मागणी करणार आहे की यांना ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहेत या माणसाची, त्यांचे मोबाईल चेक करा, त्या व्हॉट्सअप चेक करा, का हा माणूस कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, याला कुणाचा आधार आहे, याला कोण सांगते माझी बदनामी करायला, याला कोणी दिले सुपारी, आणि त्याचा प्रतिबंध तो आता पळतोय 15 दिवस. म्हणजे एखाद्या चांगल्या माणसाची बदनामी केली का कायदा हा कोणाचा बाप नाही. मग त्याला कळालं आता 15 दिवस, अजून त्याला कळल महिनाभर की चांगल्या माणसाची बदनामी केल्यानंतर पळावं लागलं, जामीन नाकारला आणि आता मी एवढ्यात थांबणार नाही. मी अब्रू नुकसानीचा दावा त्याच्यावर केलेला आहे. मी सेशन कोर्ट असेल, हायकोर्टापर्यंत जाणार. माझी केलेली बदनामी ही भरून काढील आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये अशी माझी कोणी खोटी बदनामी करणार नाही, यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.
बंडू उतळे आणि कमल टेंगले या दोघांवरती जुन्नर पोलीस स्टेशनला 4 गुन्हे दाखल आहेत. खंडणी 353, त्याचप्रमाणे 387 अशा सेक्शनखाली गुन्हे दाखल आहेत. सध्या तो फरार आहे. त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी खेड कोर्टामध्ये बेल ॲप्लिकेशन केलं होतं. त्या सदर बेल ॲप्लिकेशनला आमच्या जुन्नर पोलीस स्टेशनचे IO आणि सिनियर PI यांनी उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरामध्ये त्याचा बेल रिजेक्ट झालेला आहे. सध्या तो फरार आहे, त्याचे लोकेशन मिळत नाही, परंतु मागच्या वेळेस लोकेशन आम्हाला वाई या ठिकाणी मिळालं होतं. तर त्या ठिकाणी आमचे सिनियर PI व त्यांची टीम जाऊन आली, परंतु तो अद्यापर्यंत मिळत नाही आहे. त्याचे संपूर्ण मोबाईल बंद आहे, स्विच ऑफ आहे. ज्या तरी पोलिसांचा तपास हा योग्य रीतीने चालू आहे. त्याला लवकरात लवकर अटक करून योग्य तो तपास करून तो जर दोषी असेल तर त्याच्यावरती चार्जशीट पाठवण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.